प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. गेल्या अनेक वर्षाच्या मागणीनंतर कोगनोळी हंचिनाळ रस्ता निपाणी विधान निपाणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शशिकला जोल्ले यांच्या आमदार फंडातून सुमारे चार कोटी पंच्याण्णव लाख खर्च करून सदर कोगनोळी हंचिनाळ रस्ता दोन वर्षापूर्वी तयार करण्यात आला आहे. पण हा रस्ता तयार करून देखील मृत्यूचा सापळा होताना दिसतोय. एखादा रस्ता करत असताना रस्ता सात आठ फूट उंच असल्यावर रस्त्याच्या कडेला संरक्षण खांब असणं गरजेचं आहे. पण कोगनोळी हंचिनाळ या रस्त्यामध्ये कोगनोळीमधील स्मशानभूमीजवळ व ठिकठिकाणी असणाऱ्या विहिरीच्या ठिकाणी कोणताही संरक्षण थांबा न थांब थांबल्याने हा रस्ता मृत्यूचा सापळा होतोय. मंगळवारी कोगनोळीमधून याच रस्त्यावर सुळकूटला जाणारी चारचाकी गाडी क्रमांक के ए एकावन्न एम जी चोवीस शून्य शून्य रेनॉल्ट डस्टर चारचाकी गाडी जात असताना तांत्रिक बिघाड झाल्यानं रस्त्यावरून सुमारे दहा फूट खाली घसरल्यानं किरकोळ अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ती नाकारता येत नाही. या रस्त्यावरील संरक्षण खांब करण्याबाबत संबंधित विभागाला अनेक वेळा येथील नागरिकांनी मागणी केली असता प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. या रस्त्यावर एखाद्या वाहन चालकाचा मृत्यू झाल्यावरच प्रशासन जागा होणार का, असा प्रश्न या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना पडतोय. याबाबत पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना या संरक्षण खांबाबद्दल विचारलं असता सदर संरक्षण खांबासाठी लागणारा निधी आपल्याकडे उपलब्ध नसल्याचं याआधी त्यांनी सांगितलं. त्यामुळे या संबंधित विभागानं पुढील काळात कोणतीही जीवितहानी टाळण्यासाठी या रस्त्यावर संरक्षण खांब बसवणं ही काळाची गरज आहे, अन्यथा या रस्त्यावर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे चांगला बांधून देखील मृत्यूचा सापळा होतो आहे. मराठी एस न्यूजसाठी मा बान मानकापूरहून बबन जामदार.